23 नोव्हेंबरच्या रात्री Mohana Khurd शिवारातील गट क्रमांक 93 येथील श्री संत गजानन महाराज मंदिरातील दानपेटी फोडून झालेल्या चोरीचा उलगडा जानेफळ पोलिसांनी केवळ 48 तासात करत एकाला अटक केली असून एक आरोपी फरार आहे. दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री मंदिराचे कुलूप तोडून दानपेटीतील 10 ते 15 हजार रुपये इतकी रक्कम चोरीस गेल्याची तक्रार मंदिर संस्थेचे अध्यक्ष सुरेश रमेश जवंजाळ यांनी जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. तक्रारीनंतर पोलीस स्टेशन जानेफळ व स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तरित्या तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास पुढे नेण्यात आला. त्यातून विठ्ठल रमेश बंगाळे, वय 23, राहणार किनी गोडमोड, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम हा आरोपी निष्पन्न झाला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली Hyundai Accent car MH 04 GM 3890 तसेच चोरीतील 2300 रुपये रोख रक्कम जप्त केली. सदर प्रकरणातील दुसरा आरोपी शुभम गौतम शिखरे हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. दरम्यान नायगाव दत्तपूर येथील स्टेट बँकेत झालेल्या चोरीच्या प्रयत्नासंबंधीही पोलिसांकडून सखोल तपास केला जात आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे IPS, upper police अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे व पोलीस निरीक्षक अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अजिनाथ मोरे, पोलीस उपनिरीक्षक प्रताप बाजड, पोलीस उपनिरीक्षक Santosh Jadhav, police head constable Amol Shejol, Sharad Giri, Purushottam Aghav, Ramesh Ambhore, Ramesh Naidu, Mohan Sawant तसेच पोलीस कॉन्स्टेबल विशाल धोंडगे यांनी सहभाग घेतला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.